एक भावपूर्ण श्रद्धांजली. सैनिकाप्रमाणे सैनिकाची पत्नी होणं हेही असतं खूप कठीण, एक व्रत. यांच्यासारख्या अनेक वॉर विडो अगदी लहानपणी लग्न झालं, सासरी गेल्या, नवऱ्याचा चेहराही आठवत नाही, मात्र नवरा युद्धात मारला गेला आणि मग
मोरे, गाव रोहिणा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. हां, वीर प शांताराम मोरे, वीरपत्नी उज्ज्वला मोरे, एकाहत्तरच्या वाढविडोमध्ये झालं.
माझा नवरा एक तुम्ही सांगत होतात ना तुमचा ना,
हां, माझं मा <laughs> मला मा माझं घ पती ह्याचं काय एकाहत्तरच्या वाढविडोमध्ये गेले. तिथपासून मी सासू सासऱ्याचा सांभाळ केला आणि तिथेच राहिले. असं दुसरं काय नाही.
आज सगळी गावातली तुम्हाला मानतात
हां, मला सर्व गावातली मानतात, तालुक्यातली मानतात, जिल्ह्यातली मा मानतात. हां.
आणि आज मुंबईतही तुम्हाला बोलवलंय.
हां, मुंबईत पण.
लोक शोधत शोधत तुमच्याकडे येतात.
हां, लोक येतात.
याचा अर्थ द देशासाठी जो कोणी काही गेलं त्याला लोक विसरत नाहीत.
मला हां, मला आनंद आहे असं.
अगदी आहे.
मा मी आज अपंग असून सुद्धा मी लोकांना नाही म्हणत नाही.